City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नराधमांना पेट्रोल टाकून भर चौकात जाळा, मनसे उपाध्यक्षा अनिताताई पांचाळ म्हणाल्या. बदलापूर येथे झालेल्या अत्याचार प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडी आक्रमक. मेणबत्त्या पेटवून आता रडत बसण्यापेक्षा अशा नराधमांना भर चौकात पेट्रोल टाकून जाळले पाहिजे, अशी संतप्त प्रतिक्रिया महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला उपाध्यक्षा अनिताताई पांचाळ यांनी दिली. बदलापूर येथील एका खासगी शाळेत कर्मचाऱ्याकडून दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने चिंचवड गावातील क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या स्मारकाजवळ या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे, विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष अनिकेत प्रभू, माजी महिला शहर अध्यक्ष अश्विनी बांगर, उपशहर अध्यक्ष अनिता पांचाळ, विभाग अध्यक्ष वैशाली बोत्रे, विद्या कुलकर्णी, उपविभाग अध्यक्ष संगीता कोळी, शाखा अध्यक्ष राधा साळुंखे, चंद्रकला बोर्दे, उपविभाग अध्यक्ष परमेश्वर चिल्लरघे, सूरज पारवे, गंगाधर पांचाळ, उर्मिला प्रसाद, ज्योती हिंगे, शीला दाभाडे, पूजा प्रसाद, सोनाली पाटील, लता काळे, कविता आगवेकर, सोनाली इंगोळे, कविता होसमनी यांच्यासह नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
या चिमुकलीला अत्याचार होऊन काही तास पण झाले नाहीयेत, पण लातूरमध्ये परत एक घटना घडलेली आहे चोवीस तासाच्या आत. मग नराधम असे प्रशासन आणि पोलीस काय करत आहेत? मुलींना शाळेत पाठवायचे पण आता आई बापांना परमिशन नाहीये का? का शिक्षकांनी शिक्षकांनी पण हे काय करतात शाळेमध्ये बसून? असे गुन्हेगार प्रवृत्तीचे जर तुम्ही साफसफाई कामगार किंवा असे लोक तुम्ही स्कूलमध्ये ठेवत असाल तर आई बापांना कुणाच्या भरोशावर त्या शाळेत सोडायचे? मुली घरा घरी येईपर्यंत सुरक्षित नाहीयेत. तुम्ही लाडकी बहीण लाडकी लेक अशी योजना, लाख मोलाच्या योजना काढताय, पण ती काही उपयोगाची नाही. जर महिला आणि मुली सुरक्षित नसेल तर तुमच्या या कुठल्याही योजनेला कुठलीही सरकार आणि कुठलीही महिला बळी पडणार नाही. तुम्हाला मतदान आणून निवडून पण देणार नाहीये. लक्षात घ्या, महिला सुरक्षित झाली पाहिजे अगोदर आणि मुली मुली सुरक्षित. सरकारला तुम्हाला विनंती करायची आहे, तुमच्याही घरी मुली असतील, तुमच्याही मुलीबाळांचा विचार करा.
आई बाप लहान मुलांना सोडून कामावर जातात, त्या घरीपर्यंत सुरक्षित आहेत का? हे त्यांच्या जीवात जीव नाहीये. तर मला विनंती आहे, मला तर असं वाटतं की त्या नराधमाला फाशी सुद्धा कमी पडेल. भर चौकामध्ये त्याला पेट्रोल घालून जाळलं पाहिजे. याच्यानंतर दुसरा कोणी गुन्हेगार असा होणारच नाहीये. पेट्रोल घालून जाळलंच पाहिजे भर चौकामध्ये अशा नराधमाला. परत असा गुन्हा गुन्हा घडणार नाहीये.
आपल्या भारतामध्ये.
म्हणून पाठवत नाही. आज सगळे जनतेच्या माता भाऊ बहीण आहे म्हणून पाठवतो. तर सरकारनं त्याचं नियोजन केलं पाहिजे. ह्या गोष्टी सरकारनं आमच्या मनावर घेतल्याच पाहिजे आणि त्याच्यावर न्याय दिलाच पाहिजे. सरकारांची एखाद्या अशी गोष्ट घडली असती तर त्यांनी मान्य केली असती का? आम्ही का मान्य करायचं? आम्हाला का हा जुलूम आम्ही सहन करायचा?